Audio Jungle.
Dnyaneshwar माऊलीचं आगमन दिवे घाट झेंडेवाडी येथे झालेलं आहे आणि थोड्याच वेळात विसाव्या ठिकाणी ते थांबणार आहे. विसावा नागरिकांनी दिवे घाटाच्या खालून माऊलीच्या पालखीला ओढत आणलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आता ते विसाव्या जवळ थांबणार आहेत आणि विसाव्या जवळून ही पालखी, माऊलीची पालखी तुम्हाला आम्ही समोर दाखवू शकतो. माऊलीची पालखी समोर दिसते, माऊलीच्या पालखीचं आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळात आता विसाव्या जवळती थांबणार आहे. आज तुम्ही हा महासागर माऊलीच्या पालखी बरोबर पंढरपूरकडे जाताना रवाना होणार आहे आणि या महासागरचा तुम्ही बघू शकतात इथं स्प्रेची सो सुविधा व मालिशची सुविधा, चहा, नाश्ता, पाणी अशी नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सोय, मोफत सोय केलेली आहे आणि त्याच या मोफत सेवेत आज नागरिक मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यात उत्साहाने या सोहळ्यात सहभाग घेतलेला आहे आणि तुम्हाला आम्ही दाखवू शकतो पालखी समोर दिसते. या पालखी आता थोड्या टाइमात झेंडेवाडीच्या एका विसाव्या ठिकाणी जाणार आहे आणि तिथं थांबणार आहे आणि झेंडेवाडीच्या लोकांच्या, गावकऱ्यांच्या बैलजोडीने झेंड्या माऊलींची पालखी दिवे घाटाच्या खालून वरती आणायचा मान हा झेंडेवाडीतील नागरिकांना देण्यात येतो आणि हा मान दिल्यानंतर झेंडेवाडीतील नागरिक यांनी मोठ्या उत्साहात दर्शन घेताना इथं दिसत आहे आणि त्याचप्रमाणे पदयात्रेत चालणारे वारकरी संप्रदाय हे तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. ला महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला ही आम्ही पालखी सोहळ्यात लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला आम्ही दाखवू शकतो ही माऊलींची पालखी आज इथून झेंडेवाडीतून जाऊन उद्या सासवडला दोन दिवस मुक्कामाला आहे आणि थोड्याच टायमात विसाव्याच्या ठिकाणावर ही माऊलीची पालखी या विसाव्याच्या जागेवर थांबणार आहे आणि इथून पुढे अर्ध्या तासानंतर प्रस्थान करणार आहे. न्यूज न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही हे बघू शकता माऊलीची ही माऊलीची पालखी जात आहे. हे बघू शकता तुम्ही माऊलीच्या पालखीच्या मागे तुम्ही बघू शकता कसा लाखोच्या संख्येने वारकरी संप्रदाय हे मोठ्या संख्येने तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकता ते वारकरी संप्रदाय हे माऊलीच्या पालखीजवळ आलेली आहे आणि तुम्ही हे बघू शकता हा महासागर माऊलीच्या पालखीजवळ आहे आणि आता माऊलीची पालखी विसाव्याच्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि विसाव्यात थोड्याच टायमात माऊली अर्ध्या तासासाठी इथं विसाव्याला थांबणार आहे झेंडेवाडीत आणि इथून पुढे अर्ध्या तासानंतर प्रस्थान करणार आहे. न्यूज झिरो फोरच्या माध्यमातून झेंडेवाडीहून शरवण पाटील आणि माझ्यासोबत माझे सहकारी रा- राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय सचिव अ, प्रीतम सिंग चव्हाण हे आमच्या सोबत आहेत. आम्ही दोघं ही न्यूज कव्हर करत आहोत आणि हे हा रिपोर्ट तुम्ही बघू शकता. माल मा, माऊलीची पालखी निघालेली आहे. आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकता बघू शकता माऊली माऊलीची पालखी, माझा आवाज नाही जाणार. माऊलीची पालखी आता अ, रथातून, माऊलीच्या रथातून बाहेर काढण्यात आलेली आहे आणि ती आता विसाव्यासाठी विसाव्याच्या जागेवर जात जात आहे. ही माऊलीची पालखी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. माऊलीचा जो रथ आहे, रथातून आता पालखी काढण्यात आलेली आहे आणि झेंडेवाडीच्या लोकांना तो मान दिलेला आहे. त्या त्यामुळे झेंडेवाडीचे जे नागरिक आहेत ते जे पालखीला घेऊन जाताना आम्ही बघतोय आणि त्यांना पोलीस संरक्षण मोठ्या प्रमाणात देण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकतात, आज इथे विसावा आहे आणि विसाव्यात आता ती पालखी थांबणार आहे. अर्ध्या तासानंतर माऊली इथून प्रस्थान करणार आहेत आणि ते अ, माऊलीचा हा रथ तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवतोय. आता या रथात माऊली पुढे जाताना पंढरपूरकडे प्रस्थान करताना अर्ध्या तासानंतर आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. नाही, इकडे नका दाखवू, ते आपल्याला मेन दाखवायचं, मेन माऊली, मेन ते पब्लिकला काय करतात. माऊलीची पालखी आता विश्रा विश्राम मंडपात गेलेली आहे आणि विश्राम मंडपात अर्ध्या तास थांबल्यानंतर जिथं गावकऱ्यांचे दर्शन घेणार आहेत आणि त्याचप्रमाणे आता माऊलीचा जो रथ आहे तो थोडा पुढे गेलेला आहे. तुम्हाला आम्ही हा दाखवतोय. हा रथ आहे, हा रथ पुढे गेलेला आहे आणि अर्ध्या तासानंतर माऊलीची पालखी ही सासवडकडे प्रस्थान करणार आहे आणि सासवडला दोन दिवस त्यांचा मुक्काम आहे. नंतर पुढे ते पंढरपूरकडे प्रस्थान करतील. आम्ही तुम्हाला हे न्यूज झिरो फोरच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज माझ्या सहकारी अ, प्रीतम सिंग चव्हाण यांची उपस्थिती ते लाभलेली आहे आणि राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे आम्ही सभासद, अ, आज मी ठाणे जिल्हा राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा ठाणे जिल्हा अध्यक्ष, त्याचप्रमाणे राज्य राष्ट्रीय सचिव प्रीतम सिंग चव्हाण, आम्ही दोघं पालखीच्या पालखीच्या दर्शनासाठी झेंडेवाडी इथे आलेलो आहोत आणि झेंडेवाडीतील नागरिकांनी आमच्या मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे आणि आम्ही तुम्हाला हे महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह दाखवत आहोत. आणि दर्शन आज माऊलीच्या पालखीचं दर्शन करताना इथं हजारो लाखो भक्त वारकरी संप्रदाय तुम्हाला आम्ही दाखवत आहोत आणि आम्हीही आज माऊलीच्या पालखीचं दर्शन घेताना एका झेंडेवाडीतून तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे तुम्हाला लाईव्ह दर्शनही आम्ही करून घडवून आणताना दिसत आहोत. आज आम्ही झेंडेवाडी येथे आलेलो आहोत आणि झेंडेवाडी येथे झेंडेवाडीचे महिला मंडळ इथे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि इथं ज्ञानेश्वर माऊलींचा विसावा आहे आणि विसावाच्या ठिकाणी झेंडेवाडीचे महिला मंडळ हे आमचे अ, मित्र, परम मित्र प्रीतम सिंग चव्हाण यांच्या सोसायटीत राहतात आणि ते ठाण्याहून झेंडेवाडी इथं आलेलं आहे. ते ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शन करण्यासाठी आम्ही त्यांना तुम्हाला.